Ganya Loves Carolina. लेखक Nitin Thorat. भाग दुसरा. सकाळची वेळ होती. ऑफिसमध्ये वर्दळ आणि कॅरोलिनाच्या कॅबिनमध्ये मुसमुसणारा गण्या बघून कॅरोलिनाच गडबडली. गण्याला काय झालं तिला कळेना. कुणाला बोलवावं की आपणच गण्याला शांत करावं काहीच उमजेना. तिनं काचेतूनच अवतीभोवती पाहिलं. सगळे लोक आपापल्या कामात बिझी होते. गण्या नाक डोळे पुसत उभा. तशी कॅरोलिना त्याच्याजवळ गेली आणि त्याला खुर्चीत बसण्याची विनंती करू लागली. औंढा गिळत गण्यानं नकार दिला. स्वतःला शांत करत तो उभा राहिला. कॅरोलिनानं समोरचे टिश्यू पेपर त्याला देऊ केले. गण्यानं त्यालाही नकार दिला. तशी कॅरोलिना म्हणाली.
Hey, are you okay now? Are you calm?
गण्यानं नाक पुसत होकार दिला. तशी गोंधळलेली कॅरोलिना म्हणाली.
I did not understand anything. I only asked you if you know Budhwar Peth. Why do you cry for that? Uh, you ran away from there. What were you saying? A girl like me took you inside a room. Can you please tell me what you want to say clearly? I did not understand.
कॅरोलिनानं इंग्लिशमध्ये एवढं बोललं, पण त्यातलं गण्याला काही फारसं कळलं नाही. पण आपण जे बोललो ते कॅरोलिनाला समजलेलं नाही याची त्याला जाणीव झाली. जास्त डिटेल सांगून पायावर धोंडा मारून घेण्यापेक्षा गप्प बसलेलं बरं असं त्याला वाटू लागलं. पण कॅरोलिना प्रश्नार्थक चेहऱ्यानं त्याच्याकडे पाहतच होती. आता मोठा प्रश्न निर्माण झाला. सांगितलं तरी अवघड, नाही सांगितलं तरी अवघड. गण्या ट्रे उचलू लागला तशी कॅरोलिना म्हणाली.
Do you understand what I'm asking? Why did you cry after coming inside my cabin? What do I tell people if they ask me? If they ask me, why did Ganya cry in your cabin? Can you please tell me what happened?
गण्यानं हळूच कॅरोलिना मॅडमकडे पाहिलं. इतका वेळ गोंधळलेली कॅरोलिना आता रागानं पाहत होती. तिचे रागावलेले डोळे पाहून सरकन गण्याच्या अंगावर काटा आला. झाली का आता मोठी पंचायत, असा प्रश्न गण्याला पडला.
I do not like this behavior, Ganya. Either you tell me what happened or I will have to complain about you to my seniors.
Carolina असं म्हणाली तसा गण्याला घामच फुटला. ती चढ्या आवाजात बोलली यावरून कॅरोलिना आता चांगलीच भडकलेली आहे हे गण्याला उमजलं. तसा गण्या घाबरत विनंती करू लागला. No no madam, I tell you everything. I need water. Can I drink water? Carolina.
Sample complete. Ready to continue?